अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपलं कुटुंब हे सुखी असावे, आपली मुलं सुखी असावी, आपल्या मुलांना किंवा आपल्या कुटुंबाला सुख, ऐश्वर, समृद्धी सर्व मिळावं असं त्यांना वाटतं. म्हणून आयुष्यभर त्या खूप प्रयत्न तर करतच असतात, कारण कुणाला सर्वांना आपल्या कुटुंबाचं भलं व्हावं असं वाटतं. तर कसं आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, कुणाला चांगले दिवस असतात, कुणाला वाईट दिवस असतात. कारण जीवन म्हणलं तर सुख, सुख झालं की दुःख आणि दुःखाच्या नंतर सुख हे येतच. तर चांगले आणि वाईट, चांगले वाईट म्हणलं की चांगलं वाईट हे तर येतात, संकट येतातच. कसं आहे, मोठ्या मोठ्या अडचणी हे प्रत्येकाच्या आयुष्यात तर येतच असतात. पण काय होतं, काय काय ते अडचणी जर मोठ्या आल्या तर काय काय लोकांना कसं त्या अडचणीला समोरं जायचं हे त्यांनी निश्चय असतो त्यांचा, की एवढी जरी मोठी संकटं आली तरी ते त्या अडचणीला ते भेट नाहीत, त्याला सामोरं जातात आणि मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचतात. परंतु कसं काय काहींचं काय असतं, खूप मोठे संकट आले की त्यांना कितीही प्रयत्न केला तरी ते संकटातून ते बाहेर पडत नाहीत. त्यावेळेस कसं त्यांना त्या संकटातून बाहेर पडणं खूपच अवघड असं जात असतं. त्यामुळं सर्वांनी आपल्या परीनं प्रयत्न तर आपण करतच असतात. कसंही काही वेळेस काय होतं, मुलांची लग्न जमत नाहीत, लग्न जमली तर त्यांची लग्न म्हणजे मोडतात. काही काहींचे उद्योगधंदे चालत नाहीत, ते बंद पडतात. कितीही प्रयत्न केले तरीही कुठल्याही कामात यश मिळत नाही आणि जी आपल्या मदतीला त्यावेळेस कसं कोणीच येत नाही. कारण असं म्हणतात की आपल्याकडं जर पैसा नसेल तर आपली सावलीही आपल्याला साथ देत नाही. तसंच असतं, नात्यातली माणसंही आपल्याला जास्त गोत्यात आणतात. त्यामुळं परिस्थिती आपल्यासमोर खूप भयंकर असते. त्यावेळेस काय वाटतं की आपलं काहीतरी चुकले, पण काहीतरी काय कसं आपण आता आपलं लग्न झालं किंवा कुठलाही कार्यक्रम असला तर आपण आपल्या कुलदेवतेला आपण विसर पडतो त्यांचा. कसं आपल्याला थोडे दिवस चांगले आले की आपल्याला देवाची आठवण येत नाही, पण थोडं वाईट दिवस आलं की आपल्याला वाटतं देवाने माझं असं केलं, देवाने माझं तसं केलं. परंतु कसं आहे, प्रत्येक वर्षातून एकदा आपल्याला आपल्या कुलदेवी देवतेचा किंवा कुलदेवीचा कुलाचार हा करावाच लागतो. कारण त्याच्यामुळेच आपल्याला हे मोठे मोठे संकट येतात, की जसे आपल्याला तोंडाशी आलेला घास निघून जाणे किंवा हे मुलांची लग्न न जमणे, आपली मुलं खूप चिडचिड करतात किंवा आपलं ऐकतच नाही, त्यावेळेस फक्त हे कुलदेवतेचाच कोप असतो. त्यामुळे तुम्ही कुलदेवतेचा कुलाचार नक्कीच करा. तर आज मी तुम्हाला जे समस्या असतील ह्या त्याच्याबद्दल एक मी तुम्हाला कुलदेवतेचा एक उपाय सांगणार आहे, तो तुम्ही नक्कीच करा.
कसं आहे, आपण आयुष्यभर खूप कष्ट करतो, कष्ट केलं तरी आपल्याला त्यात सक्सेस भेटत नाही. आणि कसं होतं आहे, लग्न जमलं तरी पुढे खूप अडचणी येतात, त्यांना अपत्य होत नाही. तर त्यावेळेस काय असतं की आपल्याला ह्यावेळेस कुलदेवतेची सेवा आपल्याला कुठेतरी कमी पडते. म्हणून कसं आहे, आपल्या सासू सासऱ्यांनी कधीतरी हे कुलदेवतेची सेवा केली असते, त्यावेळी आपल्याला कुलाचा दोष लागतो, म्हणजे कुलाचार आपण त्यावेळेस पाळत नाही. त्यामुळे आपण कुलाचार नक्कीच पाळा आणि कुलदेवतेची सेवा करा. कसं आहे, प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. कुलदेवी आज तुम्हाला मी प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. तर आमची कुलदेवी ही आई तुळजापूरची तुळजाभवानी आहे. तर प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते. काहींची कसं कोल्हापूरची महालक्ष्मी, रेणुका माता, सप्तशृंगी माता हे कुलदेवी पण आहेत. तर तुम्हाला आज मी एक कुलदेवीचा उपाय सांगणार आहे. तर हा उपाय मंगळवारीच करायचा आहे. प्रत्येकाची तुम्हाला त्या अगोदरच म्हणलं, प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते, त्यामुळे वार पण वेगळा वेगळा असतो. महालक्ष्मी तुळजा म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मीचा वार हा शुक्रवार असतो. आणि आज आम्ही तुम्हाला आमची कसं तुळजापूरची तुळजाभवानी माता म्हणून मी आमचा वार हा मंगळवार आहे, म्हणून मी तुम्हाला हा मंगळवारचा उपाय सांगणार आहे. तुमच्या जर कुलदेवीचा वार जर वेगळा असेल तर तुम्ही तो त्या शुक्रवारी केला तरीही चालेल, मोठ्या किंवा कर्त्या पुरुषाने केलाही तरी चालेल, दोघांपैकी कुणी एकाने केला तरीही चालेल. कसं आहे, आपल्या घरात कुलदेवी त्याच्यासाठी काय पाहिजे, आपल्या घरात कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक तिन्हीपैकी एक गोष्ट असणे आवश्यक आहे. कारण हा उपाय खूप प्रभावशाली आहे. ह्या उपायाचे खूप अनुभवसिद्ध हा उपाय खूप जणांना ह्याचा अनुभव आला आहे. त्यामुळे तुमच्याकडे तीन गोष्टीपैकी एक गोष्ट तर असणे आवश्यकच आहे. तर हा उपाय करताना तुम्हाला अगोदर सांगितला, ज्यांना कोणी आपल्या कुलदेवीचा वार माहीत नसेल त्यांनी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तिथल्या पुजाऱ्याला विचारून तुम्ही तो वार निश्चित करा आणि त्या दिवशी हा उपाय नक्कीच करा. सकाळी सकाळ आपण स्नान करायचं आहे. सकाळी स्नान केल्यानंतर देवपूजा करायची. देवपूजा केल्यानंतर आपण जे कुलदेवीची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो काही जर असेल तुमच्याकडं त्याला अभिषेक घालायचा आहे. पाण्याने घातला अभिषेक तरी चालेल, परंतु पंचामृताने जर तुम्ही अभिषेक केला तर तो सर्वात उत्तम असेल. तर काय करायचं आहे, अभिषेक केल्यानंतर आपल्याला ते देवी किंवा तो टाक त्याच्या ठिकाणी स्थान म्हणजे त्यांच्या स्थानावर ठेवून द्यायचा आहे. स्थानावर ठेवून दिल्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर शक्य असेल तर तुम्ही कुंकुमार्चन नक्की करा. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवार या दोन्हीपैकी एका दिवशी जरी कुंकुमार्चन केलं तरी चालेल. कसं आहे, आपण आपल्या घरात देवीची मूर्ती किंवा टाक स्थापन करतो, आपण त्यांना मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी आपल्याला कुठली तरी प्राणप्रतिष्ठा करायची असते.
म्हणून त्या देवीची शक्ती जागृत होण्यासाठी आपल्याला कुंकुमार्चन हे करावंच लागतं. त्यामुळे तुम्ही शक्य नसेल तर तुम्ही फक्त मंगळवार किंवा शुक्रवार ह्या देवीच्या वारा दिवशी जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालेल. आणि कुंकुमार्चन जर करताना तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही फक्त 11 वेळा ओम हाय रीम क्लीम चामुंडा विच्चे हा नरवान मंत्र म्हटला तरी चालेल. तुमच्याकडे टाईम नसेल तर असेल तर तुम्ही श्रीसूक्त हे जे इतर सेवा असतात कुंकुमार्चन करताना ती केलं तरी चालेल, परंतु एवढं तरी तुम्ही कुंकुमार्चन नक्कीच करा. आणि हे झाल्यानंतर आपल्याला तो टाक देवीच्या ठिकाणी स्थानावर ठेवायचा आहे, त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर काय म्हणजे देवीचा मान सन्मान हे पूर्ण झाला नाही तर देवीचा मान सन्मान हा कधी पूर्ण होतो, तर देवीला हा तांबूल दिल्याशिवाय देवीचा मान सन्मान हा पूर्ण होत नाही. तर तांबूल हे कसं कुटून देतात, पण तुम्हाला जर हे शक्य नसेल तर काय करायचं, 2 विड्याची पानं घ्यायची. विड्याची पानं घेतल्यानंतर त्याचं देठ काढायचं. देठ काढल्यानंतर पहिल्यांदा चुना लावायचा, कात सुपारी टाकायचं, नंतर त्याच्यावर विलायची टाकायची. नंतर मग तुमच्याकडे जर गुलकंद असेल तर गुलकंद टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. नंतर त्याच्यावर केशर टाका आणि केशर टाकल्यानंतर ते पान आहे ना असं बंद करायचं आणि लवंग आहे ना लवंगाने त्याला पॅक करून घ्यायचं आणि हा तांबूल तुम्ही देवीला अर्पण करायचा. देवीला अर्पण केल्यानंतर काय करायचं, देवीला आपली अर्पण करताना काय करायचं, देवी माझ्या घरची खूप परिस्थिती खूप अशी समस्या आहे आम्हाला, ह्या ह्या समस्या आहेत, किंवा आमच्या घरात लग्न जमत नाही, आमची मुलं खूप चिडचिड करतात, उद्योगधंद्यात आमच्या व्यवसायात बरकत येण्यासाठी मी हा उपाय करत आहे, मी हा संकल्प सिद्ध उपाय करत आहे, मी 11 मंगळवार हा उपाय नक्कीच करेल, त्यामुळे माझी जी काही इच्छा असेल ती तू नक्कीच पूर्ण कर, असं देवीला आपल्याला सांगायचं आहे आणि तो तांबूल देवीच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे. अर्पण केल्यानंतर काय करायचं, दुसऱ्या दिवशी आपल्याला तो पानाचा विडा आहे ना तो सकाळी देवाला आंघोळ घालायच्या अगोदर काढून घ्यायचा आणि तुमच्या घरात कर्त्या पुरुषाने तो खाल्ला तरी चालेल. फक्त हा विडा आहे ना पानाचा विडा तो मुलांना देऊ नका. तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल त्यांनी खाल्ला तर उत्तमच, कारण हा कसं आहे औषधी पानाचा विडा आहे, त्यामुळे आजारी व्यक्तीने खाल्ला तर त्यांचे आजार नक्कीच बरे होतील. तर तुम्ही हा अनुभवसिद्ध उपाय तुम्ही नक्कीच करा. तुमच्या कुठल्याही जर समस्या असतील त्या 100%च संपतील. ही एवढा हा अनुभवशी सिद्ध उपाय, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करा, हीच माझी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.